हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आज वैशाखी पौर्णिमा, गौतम बुद्धांचा जन्मदिवस. गौतम बुद्धांनी पूर्ण जगाला शांतीचा संदेश दिला. त्यांनी एवढं राजवैभव सोडून त्यांनी संन्यासाचा मार्ग अवलंबला. त्यांचा कुणावरही राग नव्हता, कुणावरही रोष नव्हता. त्यांनी त्यांच्या मनाने या जगाला शांतीचा संदेश देण्यासाठी, हे धम्मचक्र फिरवण्यासाठी जंगलात त्यांनी तपश्चर्या केली. ज्यावेळेस जसा पाणी प्रश्न असतो तसा त्यावेळेस पण पाणी प्रश्न होता आणि त्या नदीच्या पाणी प्रश्नावरून कोणी आधी पाणी वापरायचं त्याच्यावरून राजसभेमध्ये वाद झाला आणि गौतम बुद्धांना दोषी ठरवण्यात आलं आणि त्यांना की एक तर हे देश सोडून जा किंवा देहांताची शिक्षा किंवा तुमच्या आई वडिलांचं सर्व राज्य देऊन त्यांना वनवास हे करायचं, असे तीन पर्याय होते. पण त्याने माझ्या आई वडिलांनी काहीच वाईट केलं नाही, त्याच्यामुळे मीच हा देश सोडून जातो आणि त्यांनी तो मार्ग अवलंबला. लहान बाळाचं त्यांनी तोंडसुद्धा नाही पाहिलं, जन्मल्याचं जन्म झालेलं होतं नुकताच, आणि त्यांनी ते घरदार सर्व सोडून गेले. सर्व राजवस्त्र ते सर्व सोडून त्यांनी वनाचा रस्ता धरला आणि त्यांनी किती कठोर परिश्रम करून त्यांना ज्ञानप्राप्ती झाली पिंपळाच्या वृक्षाखाली, बोधी वृक्षाखाली. खरंच त्यांनी दुःखाचं कारण शोधण्यासाठी एवढा त्याग केला आणि त्यांनी सांगितलं की लोभ, मोह, माया हे दुःखाचं कारण आहे. सर्वांवर सारखंच प्रेम करा, राग द्वेष मनातून काढून टाका. हा मार्ग त्यांनी सर्वांना दिला आणि त्यांनी एकच सांगितलं का आनंद हा तुमच्या जीवनातला सर्वात मोठा मार्ग असला पाहिजे. आनंदाशिवाय दुसरं काही तुमच्या जीवनामध्ये महत्त्व कशाला देऊ नका, असं त्यांनी सांगितलं. आणि खरंच गौतम बुद्धांनी माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस तो आपण म्हणतो काही घेऊन येत नाही, पण नाही, त्यांनी सांगितलं की तो येतानाच मृत्यू घेऊन येतो, ही जरा घेऊन येतो, हे रोग म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आजारपण आहे, म्हातारपण आहे, हे सर्व अनुषंगाने येतच राहतं. आणि त्यांनी दुःखाचं कारण मोहमायास सांगितले आणि ते खरं आहे. त्यांनी ह्या जगाला शांतीचा संदेश दिला. खरंच गौतम बुद्धांनी एवढ्या त्यांच्या संपत्तीचा सर्वाचा त्याग केला आणि त्यांनी किती मोठं म्हणजे ते एक माणूस होते. ते त्यांनी सांगितलं माझी पूजा वगैरे काही नका करू, मी मोक्षदाता नाही तर मी मार्गदाता आहे. आणि त्यांना त्यावेळेस पण खूप त्रास झाला. चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात, तसेच चांगल्या माणसाला पण विरोधक असतात. आणि त्यावेळेस पण त्यांना खूप त्रास झाला. त्यांच्यावर पण खूप आरोप प्रत्यारोप झाले, पण त्यांनी कधी त्याला जुमानलं नाही. त्यांनी कधी त्यांनी कोणाचा राग नाही केला, द्वेष नाही केला, कुणी काही बोललं. एकदा असेच ते प्रवचन देत होते आणि तिथे एक आला माणूस आणि त्याने खूप त्यांना आदा तादा बोलला. तर ते काहीच बोलले नाही, ते फक्त स्मित हास्य करत राहिले. मग त्याच माणसाला राहवलं नाही आणि तो म्हणे, मी तुम्हाला एवढ्या शिव्या दिल्या, एवढं मी तुम्हाला बोललो, तुम्हाला त्याचं काहीच कसं वाटलं नाही म्हणे, तुम्हाला राग कसा नाही आला? तर ते एकदम शांत आणि संयमीपणाने बोलले, तुमच्याकडे पाहुणे येतात का? तर हो येतात म्हणे. म्हणे मग तुम्ही त्यांना काही उपहार देता का? त्यांना काही भेटवस्तू देता का? म्हणे हो देतो. म्हणे त्यांनी जर घेतली नाही तर ती तुम्ही काय करता? त्या लोकांनी स्वीकार नाही केला त्या भेटवस्तूचा, पण मी माझ्याकडेच ठेवतो. म्हणे तसंच आता तुम्ही जे मला बोललात, जे तुम्ही मला, कारण मी ह्या गावामध्ये एक पाहुणा आलेलो आहे म्हणे, एक प्रवचन देण्यासाठी एक पाहुणा आहे म्हणे मी, आणि तुम्ही मला जी आत्ता भेटवस्तू दिली तिचा मी स्वीकार नाही केला, ती मला नको आहे म्हणे, मी तिचा स्वीकार नाही केला.
काय बोलणार तो माणूस? त्यांच्या पायावर लोळण घेतली त्याने. एवढा संयम, एवढी शांती, खरंच आपल्यामध्ये पण तेवढी शांती. मी म्हणते आपण नगभर तरी गौतम बुद्धांची शांतीचा घेण्याचा प्रयत्न केला ना तर आपण भरून पावलो. आणि खरंच त्यांनी एकच सांगितलं का आपला श्वास हाच आपला सर्वस्व आहे. आणि खरंच आपल्या श्वासावरच त्यांनी लक्ष द्यायला सांगितलं. त्यांनी ध्यान करताना फक्त आपलं श्वास येत श्वास जातो, हा श्वासच शेवटपर्यंत आपल्या सोबत राहणार आहे आणि तो श्वास बंद झाला का सर्व बंद होणार आहे. म्हणून त्यांनी फक्त श्वासावर लक्ष ठेवायला सांगितलं. जोपर्यंत आपण श्वासावर लक्ष केंद्रित करत नाही तोपर्यंत आपल्याला जीवनाचा अर्थ कळत नाही. एक 5 मिनिटं जरी आपण सकाळी 5 मिनिटं संध्याकाळी 5 मिनिटं जरी बसलो आणि श्वासावर लक्ष ठेवलं तरी फरक पडतो. तसं नाही केलं तरी आपण दिवसभरात जरी काही काम करताना जरी मधून आपल्याला आठवण आली आणि आपण श्वासावर लक्ष ठेवलं तरी फरक पडतो. किती किती सोप्या भाषेत त्यांनी तथागतांनी आपल्याला सांगितले, किती सोप्या भाषेत आपल्या जीवनाचा अर्थ सांगितलाय, पण आपण ते करत नाही. खरंच तथागत किती थोर, किती महान, किती संयमी, किती शांत, आणि खरं त्यांच्याबद्दल किती बोलू आणि किती नको असं होतं. आणि खरंच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज ह्या वैशाखी पौर्णिमे मी तथागतांना त्रिवार वंदन करते आणि हा व्हिडिओ इथे संपवते. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आनंदित तर तुम्ही आहातच. Thanks for watching. God bless you.